चिंतनिका जाता जाता अजून सांगतो, याच विषयाला अनुषंगाने म्हणून बरं का अभंगात प्रवेश करू. पहिल्या चरणाचा थोडा विचार करून थांबू. जिथं हा विषय सोडून कीर्तन राहील ना त्या दिवशी या अभंगाचा अजून कुठेतरी विचार करू. खूप गोड अभंग आहे बरं का, खूपच गोड आहे. तेव्हा चिंतनिका अशी आहे का उत्तर काय आपल्या उत्तर कार्याच्या अगोदर आपल्याकडे दशक्रिया विधीच्या दिवशी अनेक अनेक प्रकारचे श्राद्धाचे प्रकार आहेत बरं का. त्याच्यामध्ये त्रिपिंडी श्राद्ध, नांदी श्राद्ध वगैरे वगैरे अजून काही प्रकारचे श्राद्धातले, त्याच्यातलं एक श्राद्ध आहे त्रिपिंडी श्राद्ध. हे त्रिपिंडी श्राद्ध शास्त्राने का काढलं असावं? त्याच्या पाठीमागचा हेतू आहे जाणारा जीवात्मा कुठं गेला हे त्रिपिंडी श्राद्ध आपल्याला सांगतं. तुम्ही ऐकताय ना सर्व मंडळी? हो. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये असा प्रसंग येणार आहे त्यांनी त्यांनी ऐका,
सगळ्यांच्या घरात.
नाही नसेल तर मग काय ऐकलं नाही, काय अडचण नाही. ऐका, जाणार जीवात्मा बरं का मामा, आपण एखादा व्यक्ती गेला की त्यांच्या नावासमोर काहीतरी लिहितो. काय लिहितो? वैकुंठवासी, कैलासवासी, स्वर्गवासी असं काहीतरी लिहितो.
कैलासवासी, स्वर्गवासी.
पण खरं सांगा, आपल्या घरातले जेवढे गेले ते कुठं गेले आपल्याला माहिती का हो?
नाही.
हा, अजिबात नाही, कोणालाच माहिती नाही, कोणालाच नाही. फक्त त्रिकालदर्शी संतांना माहिती, बाकी कोणाला माहिती नाही बरं का.
वा
मग हे गेले नेमके कुठं याच्याकरता आपल्याला शास्त्राने अजून एक हे लावून दिलेली आहे परंपरा. त्या शास्त्रानुसार त्रिपिंडी श्राद्ध असतं. अर्थात आता आपल्याकडे या परिसरामध्ये, आपल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये कावळा नावालाही नाही बरं का, कावळे अजिबात नाही, दोन कावळे भरपूर आहे, कावळे नाहीत आपल्या परिसरामध्ये. तेव्हा आपल्याकडे तो विधी पाहिजे तसा संपन्न होत नाही. पण ज्या परिसरामध्ये कावळे आहेत त्या परिसरामध्ये त्रिपिंड श्राद्ध करण्याची परंपरा आहे. त्रिपिंड म्हणजे कसं करतात दादा भाऊ, आपल्याकडे आपण जसे भाताचे छोटे छोटे पिंड पूजनाला तयार करतो ना, तसं भाताचे मोठाले पिंड तयार केले जातात आणि ते तीन पिंड तीन दिशेला ठेवल्या जातात. म्हणजे कोणकोणत्या? पहिली दिशा आहे उत्तर दिशा, दुसरी दिशा आहे पश्चिम दिशा आणि तिसरी दक्षिण दिशा. पूर्व दिशेला पिंड ठेवल्या जात नाही का? त्याचं कारण आहे पूर्व दिशेचे अधिष्ठात्री देवता भगवान सूर्यनारायण आहे.
वा.
सूर्यनारायणाच्या दिशेला कोणाचंच घर नाही, कोणाचाच मुक्काम नाही, कोणीच जाऊ शकत नाही. फक्त एकच बहादर गेला होता, ते म्हणजे हनुमंतराया, बाकी कोणी जात नाही बरं का. आणि म्हणून त्यांच्या त्या त्या मार्गाला कोणी जात नाही महाराज, पण या तीन मार्गाला सगळे लोक जातात. सगळ्यांचा मार्ग या तिघच मार्गात जातात, चौथा मार्ग कोणाच करता नाही. मग या तीन मार्गामध्ये कसं गेलं कसं ओळखावं? शास्त्र असं सांगतं, ज्या टायमाला काका स्पर्श होतो ना, कावळ्याचा स्पर्श होतो, तो कावळ्याचा स्पर्श कोणत्या पिंडाला होतो याच्यावरनं असं ठरवलं जातं हा जीवात्मा कुठं गेला असेल असं सांगतात. जर यदा कदाचित कावळ्याने उत्तरेच्या पिंडाला जर स्पर्श केला तर समजावं ज्याचा पिंड आहे तो उत्तर पंथाला गेला. आणि उत्तर पंथ हा मुक्तीचा पंथ आहे, उत्तर पंथ हा परमात्मा स्वरूपाला प्राप्त होण्याचा पंथ आहे. एकदा उत्तर पंथाला गेला परत त्यांना या संसारात येणं नाही, संसारात जाणं नाही. विठ्ठला विठ्ठला.